हां, जय श्रीराम, जय शिवराय. मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या निघालोय अ, माळशिरसला. उद्या माळशिरस या ठिकाणी महाराष्ट्रातलं सगळ्यात जुनं असं पारंपरिक जुना हिंदकेसरी बैलपोळा मैदान संपन्न होतं आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं अ, दाखल होणार आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, आपण आता अ, फलटण माळशिरस रोडनी जात असताना हे दादा भेटलेले आहेत, दादांची गाडी पण भेटली, त्यांनी गाडी ओळखली, हॉर्न दिला, आम्ही साईडला जरा थांबलो रस्त्याच्या. दादा, आपलं नाव काय?
पैलवान गणेश वाघ, वाई.
वाई. हां, मित्रांनो, पैलवान गणेश वाघ आहेत वाईचे. दादा, कोणती बैल घेऊन चाललाय?
विलन म्हणून बैल आहे.
विलन. बरं, कुठल्या खांदी विलन?
हम्म. डाव्या खांदी.
बरं, कोणाच्या नावाने पळतो काय?
पैलवान ग्रुपच्याच नावानं आपल्या विलासदादांच्या नाव.
पैलवान विलासदादांच्या नावाने का? बरं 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 बघा, योगायोग असेल, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे राज्य सचिव पैलवान विलासदादा देशमुख यांची गाडी योगायोगाने ती पण भेटली. आणि दुसरा कुठला बैल आहे अजून आतमध्ये?
दुसरा अं, ह्यो ह्यांचाच बैल शंकर बैल आहे मराठ्यातला.
शंकर. शंकर कुठला? मराठ्यातला. बरं, हे दोघं आहेत, त्यांचे पैरे कसे आहेत काय?
मराठ्यातला. दोघ एकच गाडी पळणार आहे.
पैरे एकच आहे. बरं, चला, उद्याच्या मैदानासाठी तुम्हाला शुभेच्छा आणि लवकर पोहोचा, आराम करा. धन्यवाद. मित्रांनो, आपण आता नातेपुते भागामधून चाललो होतो त्यावेळेस माझे माझा मित्र आहे, त्याच्या वडिलांनी फोन केला, म्हणले की आमच्याकडं त्यांच्या पाहुण्यांचा महाराज आलाय. म्हणलं कुठला नक्की? म्हणलं सांगा. म्हणले अमरावतीचा महाराज आलाय. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अमरावतीचा पण महाराज आलाय. दादा, काय सांगाल, कधी आला अमरावतीवरून?
अ, मी अमरावतीवरून अ, कडेगावला आलो होतो.
हां हां
अ, एक महिना झाला इकडेच आहे आणि अ, कडेगावला होतो, आज अ, इथं आलो नातेपुतेला.
बरं, आता आता कुठं होतं मुक्कामाला? बरं, आज कसं काय नियोजन आहे ह्याचं उद्या?
अ, नियोजन आहे ज पोलीस बरोबर.
पोलीस बरोबर नियोजन आहे.
हम्म.
बरं बरं, चांगलं नियोजन केलं म्हणायचं. बाकी काय सांगाल त्या जुना हिंदकेसरी बैलपोळ्याविषयी काय सांगाल, कशी चर्चा आहे तुमच्याकडे त्याची मैदानाची?
अ, जुना हिंदकेसरी म्हणजे चाळीस वर्षापासून जुना अ, मैदान आहे ते आणि भरपूर जुनं मैदान आहे आणि उत्सुकता बरेच दिवसापासून होती महाराजला पळवायची तिथे.
हां, जुनं पण अजून जुनं आहे, भरपूर जुनं आहे. हां, बरं बरं, उद्या कसं काय, कोण कोण तुम्हाला सहकार्य करणार आहे? जॉकी कोण आहे, कोण मदत?
<clears throat> उद्या जॉकी राहणार आहे प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर आणि सुट्टीमेकर राहणार आहे निखिल यादव, सा- सागर काळभोर,
हां, बरं, अजून बाकीचे
बाकीचे सगळे मित्रमंडळ.
सगळे मित्रमंडळी. आणि अजून कुठला बैल आणलाय दुसरा?
अधिक हरणे आणलेला आहे.
हरण्या. मित्रांनो, या इकडे बघूया आपण हरण्या. हरण्या कोणाचा आहे?
हरणे यांचा आहे.
या की, या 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 इकडे अलीकडे. हरण्याविषयी काय सांगाल, पहिल्यांदाच आला का इथंच आहे?
प- आम्ही पळलो होतो हरण्याबरोबर कोरेगाव हिंद केसरी मैदानात.
हरण्या हरण्या पळायला
नाही, हरण्या आणि भैरव पळालेला घरची गाडी.
भैरव पळायला. हां, आणि म्हणजे येऊन गेलेलं आहे इथं.
हो हो येऊन गेलो.
बरं, आणि तुमचं गाव कुठलं?
सुरली.
सुरली, म्हणजे आपलं ही कडेगाव सुरली.
तर कराड कडेगाव सुर
बरं बरं. आणि उद्या कसं काय नियोजन आहे?
उद्या सागर भाऊनी नियोजन केलं आहे, नियोजन काय माहीत नाही आहे.
बरं बरं बरं, असू दे, चालते. बाकी पण सुंदर असेल का नियोजन?
हां हा चांगलं आहे नियोजन.
काय उत्सुकता आहे जुना हिंदकेसरी बैलपोळा मै हां,
बरंच नाव ऐकलं आहे मैदानाचं. यावेळी जरा पहिल्यांदाच आलो आहे आम्ही या मैदानाला.
बरं
गाडी चांगली पळेल याची अपेक्षा आहे.
बरं. चला मित्रांनो, अजून पुढं बऱ्याच गोठ्यांवरती बैलं थांबले आहेत, बऱ्याच जणांचा फोन आलेत, घेऊया आपण ती मुलाखत. तुम्हाला सगळ्यांना उद्याच्या हिंदकेसरी बैलपोळा मैदानासाठी शुभेच्छा. सगळ्यांनी लवकर या आणि आयोजकांना सहकार्य करा. आभार आहे. मित्रांनो, आपण आता नातेपुतेमध्ये आमचे जे मित्र आहेत शाहिदभाई, त्यांच्या घरी आलो होतो आणि घरी आल्यानंतर गोठा पाहिला, अगदी मन थक्क झालं. किती बैल आलेत?
बैल आलेत एक अं, सात आठ बैल आलेत आज.
सात आठ बैल आलेत. कधी एवढी बैल आली होती का गोठ्यावर?
कधी अं, म्हणजे आपला हा पहिलाच अं, एवढा मोठा गोट्याचा पहिलाच वेळ म्हणावं लागेल.
हां,
आणि ह्या वेळेत एक नामांकित म्हण महाराष्ट्रात सगळ्या टॉपमधली बैल आलेत, ह्याचा अभिमान आहे आपल्या गोट्यावर आलेत ते.
महाराष्ट्रातले सगळे टॉप टॉप. बरं बरं बरं. आता तुमची उद्या कोणती कोणती बैलजोडी पाळणार आहे?
आपलं उद्या गुरु.
मित्रांनो, गुरु आहे, गुरु दाखवा. गुरु आहे बघा तिकडे. गुरु झाली तब्येत सगळी व्यवस्थित?
हा गुरुजी आता तब्येत व्यवस्थित झाली आता.
गुरु पाळणार आहे. आणि ह्या ह्याचं काय नाव?
हा मल्हार, हा नाशिकचा मल्हार आहे तो मल्हार.
मल्हार. बरं.
आणि अं, संभाजीनगरचा बिब
मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचा बिबट्या बसलेला आहे, तो बिबट्या आहे, तो बरोबर पाळणार आहे.
हा
आणि पलीकडचा तो चिक्के आहे.
हा चिके आहे, त्याचा आदतसाठी नियोजन झालेलं आहे.
बरं, आदतचं पुढचं नियोजन आहे.
हा पुढचं नियोजन आहे सतरा तारखेला.
बरं, अजून आता दुसरे कुठले पाहुणे आलेत बघतो अजून कोण. इकडे दाखवा जरा. बरं, इकडे तर तुम्हाला माहिती कोण आले. नमस्ते बाई, त्याच्या पलीकडचं कोण आहे? त्या पलीकडे आलेलं
तो लक-
नमस्ते नमस्ते.
नाव काय आपलं? शेख.
दुर्गेश जाधव.
बरं, आणि गाव कुठलं?
हम्म. जालना.
जालन्याचं आहे तुम्ही.
हम्म.
गाव कुठलं पण जालन्यातलं, तालुका जे?
वखारी गाव म्हणून आहे.
वखारी. मी येऊन गेलो तुमच्या गावाला वखारीला.
हम्म. हो
ते मध्ये एक दोन तीन वासरं विकायला होती बघा.
हो, चिमणा आलेला होता ना एक लातूरच्या.
हां, त्यावेळेस त्यावेळेस आलो होतो वखारी गावाला. मीटिंग झाली ती, मीटिंग झाली की आलो होतो पहिलवानांना आम्ही.
हो.
आणि त्याचं नाव काय म्हणाल तुम्ही?
अं, लक्ष आहे गुरुसंघ.
लक्षा. या बरं, दाखवा या पुढे.
हम्म.
लक्षा कुठल्या खांदी?
उजव्या.
उजव्या खांदी. कुणाबरोबर नियोजन आहे, कसं काय?
गुरु बरोबर नियोजन आहे.
गुरुबरोबर नियोजन आहे. लक्षा गुरुबरोबर पाळणार आहे. आणि हा पलीकडचा
हा आदतमध्ये नियोजन करणार आहे.
तुमचाच आहे का?
हो का नाही?
कन्हैया आहे मित्रांनो. हा आदत, हा आदत आहे का आदतमय नियोजन आहे?
आदत आहे, आदत आदतमध्ये नियोजन करणार आहे.
आदत. बरं, आदतमय नियोजन करायचं. चला, शुभेच्छा तुम्हाला उद्या. मित्रांनो, हा छत्रपती संभाजीनगरवरनं बिबट्या आलाय. दादा, तुमचं नाव काय?
अ, कृष्णा राठोड.
राठोड. गाव कुठलं छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि तालुका जिल्हा?
अ, गाडीवाटवांचं गाव आहे, संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर आहे. बरं, गाडीवाट म्हणून.
हो.
ह्याचं काय वैशिष्ट्य बिबट्याचं आहे?
अ, बिबट्याचं वैशिष्ट्य असं आहे, अ, कुठली गाडी आतून लागली की ती गाडी आजपर्यंत जा पडलेली नाही.
बरं बरं. आणि कोणाबरोबर उद्या नियोजन?
हां, आज अ, स- शहीदभाई मुलानी नातेपुते यांचा अ, मा त्यांचा एक मल्हार म्हणून अ, खोंड आहे, तर त्यांच्यासोबत नियोजन केलं आहे.
मल्हार म्हणून येतो.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला उद्याच्या मैदान.
उद्याचं. Thank you. आणि आम्हाला अशी अपेक्षा आहे की आमचं असे संबंध असावं आणि साहेबांसोबत आमची गाडी पळावं, हीच आमची इच्छा आहे.
हं. बरं, म मैदानाविषयी काय ऐकू नये, मैदान कसं आहे? बैल पोळा बैल पोळा
अ, मैदान एकदम बैलपोळ्यामुळं आणि एक धार्मिक खेळ आहे आणि खरंच ते काटेकोरपणाने चिठ्ठी काढणे आणि ती पाठीची सजवणूक आणि ती अ, त्यांचं डिस्टन्स ह्या गोष्टी सगळं आम्हाला माहिती माहिती आहे.
हं. हां
आणि ॲक्च्युली सांगायचं मत तात्पर्य अ, की ज्या माणसामध्ये छंद आहेत आणि आता संभाजीनगर असेल, जालना असेल, इथनं जे लोक येतात, नियोजन असतं ते खूप अतिशय सुंदर आणि ते आम्हाला आवडतात.
हां एकदम खट नियोजन असतं का?
खट एक नंबर खट आणि परफेक्ट नियोजन दिलं जातं. आणि अ, जे बी अ, बैलगाड्या क्षेत्राला काही अ, काही गोष्टी अ, चुका असतात त्या दुरुस्त करणे किंवा जे नियम आहे शासनाने जे दिले किंवा आपल्या कमिटीने जे नियम द ठरवून दिलेत त्याप्रमाणे आपल्याकडे बैलगाडा शर्यत चालते.
हं. नियम आहे. बरं,
त्यामुळं आम्ही अत्यंत खुशमने अ, इकडे येण्याचा आग्रह धरतो.
निश्चित दादा उद्या तुम्हाला गुलालामध्ये पाहायला सर्वांना आवडेल. अजून कोण कोण आले बघूया चला. मित्रांनो, आपल्याला नवाबभाई भेटले. नवाबभाई नमस्ते, काय सांगाल, कधी आला इकडं ह्या भागात?
नमस्कार. मी चार पाच दिवस झाले.
बरं बरं, काय सांगाल, कोणती कोणती बैल आणलीत?
हा. अ, चिमण्या आणला,
चिमण्या आणलाय मित्रांनो, हिंदकेसरी चिमण्या दाखल झालाय. आणि दुसरं कुठलं आणलंय?
राजा, सम्राट, हा, हा, जलवा पण आणला.
हां सम्राट. तिन्ही पण आणली का बैल? जलवा पण, चारी पण आणली आहे.
हो, चार आणले.
राजाचं कसं काय नियोजन आहे?
राजाचं चांगलं नियोजन आहे, टॉपचंच नियोजन आहे ते निभायलाच.
बरं, सम्राटचं?
सम्राटचं पण चांगलंच नियोजन आहे.
बरं, आणि मग ह्याचं जलवाचं?
जलवाचा बी शेटच्याच बैलासोबत आहे, शंभूसोबत.
शंभूसोबत आहे.
हम्म.
आणि चिमण्या कोणाबरोबर दिसतात? सगळ्यांना उत्सुकता आहे.
चिमण्या शेवाळ्या बस पाखरे.
बरं, आबांच्या पाखऱ्याबरोबर आपल्याला चिमण्या प पळताना दिसत. आणि ह्याचं नाव काय दाखवा प्रेक्षकांना.
म्हणे.
मण्या नाव आहे का? हा शाहिदबाईंचाच आहे.
हम्म.
बरं मित्रांनो, शाहिदबाईंचा मण्या आहे. कसं काय नियोजन आहे शाहिदबाई?
हा, ह्याचा उद्या पैरा अं, मुंबईचा रायबा म्हणून आहे.
बरं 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 बरं
मुंबईचे शेट आहेत ते, त्याच्याबरोबर उद्या पैरा आहे.
बरं, चांगलं नियोजन केलं सगळं.
हा, चांगलं नियोजन.
बरं, तुम्हाला सगळ्यांना उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा. गुलालाच पात्र राहा आणि आयोजकांना सहकार्य करा, तसंच तुमच्या फॅन्स लोकांना पण सहकार्य करायला सांगा गाडी खाली प पळायला गेल्यानंतर. चला, धन्यवाद. आपण सध्या आहोत खोळेवाडीमध्ये आणि आपले मित्र आहेत विश्वजित खोळे. विश्वजित, काय चाललंय?
काय नाही, निवांत.
तुमच्या पण गोठ्यावरती बरीच बैलं दाखल झालीत.
हो, बरे.
किती बैल आली टोटल?
बैल सात आठ आहे ते.
बरं, बाकीचे आता आराम करतात. कुठली कुठली बैल आले त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
हा,
ह्याचं नाव काय?
त्याचं नाव देवा.
देवा. तुमचं तुमचंच आहे ना?
हा, देवा आहे.
तुमचं नाव काय?
अमोल गाडेकरचा देवा.
बरं, शेलू. कुठलं शेलू?
शेलूत, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा.
जिल्हा बुलढाणा. बरं, कसं काय नियोजन आहे उद्या?
उद्या देवाचं नियोजन केसरीसोबत आहे.
केसरी कुठला?
धोत्रा वनगुजी, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा.
बुलढाण्याचाच आहे, तो पण आला घेतं.
हो.
बरं, अजून दाखवा कुठली कुठली बैल आली आहेत.
ह्याचं नाव काय?
ह्याचं नाव भीमा साहेब.
भीमा. भीमा कुठला आहे हा भीमा? नमस्ते.
भीमा बुलढाणा. नमस्कार.
बुलढाण्याचा का? बरं, आराम करत होता, करा की आराम. बरं, काय नाव, क- कुठल्या खांदी आहे भीमा?
हा, दोन्ही खाली पळतो. भीमा.
पहिल्यांदाच आला काय?
हा, पहिले पण आलो होतो इथं कोरेगावच्या मैदानात.
बरं, कोरेगावच्या मैदान. आज उद्या कसं काय नियोजन आहे?
आहे की
आ- अमित शेठ होळकर यांचा सर्जा.
हं. सरजा, बरं बरं, त्याच्याबरोबर हं.
एक नंबर तो बैल पळतो. त्यांचं दोन्ही आहे.
चांगलं नियोजन केलं आहे म्हणजे म्हणा भीमा पण.
टॉप नियोजन आहे भीमा.
आणि दादा एवढं भीमाचं तिकडे नाव ऐकून आहे, लय नाव आहे ऐकून आहे.
भीमाचं लय नाव आहे. खालच्या खालच्या भागात लय नाव आहे.
आणि काय सांगाल दादा, म्हणजे मैदानाविषयी काय सांगाल, कसं नाव ऐकून आहे? जुना हिंद केसरी बैलपोळा म्हणून हे मैदान, अं, चर्चा कशी तुमच्याकडे तुमच्या भागात?
चर्चा आमच्याकडे ते जुना बैलपोळाचं मैदान आहे ना, हे आमच्या विदर्भामध्ये हेच चालतंय की बाबा नाव हिंदकेसरी मैदान म्हणून.
हां, हं.
जे शंकर पाटील सर्व बैल इकडे आलेले या मैदानामध्ये.
या मैदानामध्ये आले. बरं, कधी निघाला होता काय?
आणि प परवाच्या दिवशी
परवा दिवशी निघाला होता. अजून कुठला बैल आणलाय?
नाही, ह्यांनी एकच.
आहे का हे आधी त्या सहा बैल आहे आमच्या इथे आले.
बरं बरं, हां, हे का दुसरी सांगा की ह्याचं नाव काय? या.
ह्याचं नाव खुळेवाडीकरांचा राजा.
कोळेवाडी, मग तुमचा राजा <laughs> बसला की बसू द्या की.
आपला आता आजारी आहे.
बरं बरं, कसं काय उद्या नाही नियोजन?
आता ह्याचं नाही, उद्या उद्या नाही नियोजन ह्याचं.
बरं, आराम करू द्या जरा.
हा हा.
कधी पा कधी जाणार पळणार आहे?
आता हे सोळाचं नियोजन आहे ह्याचं.
सोळाचं. बरं बरं, झालं ना, कवर झाला ना?
मोठं नियोजन आहे. कवर झालाय आता, पण सोळाचं नियोजन हा, एकसष्ट फट्याचा.
बरं, सोळाचं आपलं एकसष्ट फाट्याचं नियोजन. बरं, पलीकडचा
पलीकडला केसरी.
केसरी, केसरी बुलढाण्याचाच आहे ना?
केसरी हा, बुलढाणा तिकडला तेच भागात आहे.
बरं, त्याच्याबरोबर पळणार आहे.
ती केसरीन देवा पाहणार आहे.
बरं बरं, अजून कुठली बैल आहे तेवढीच?
अजून भरपूर बैल आहेत महाराज आहे ते तिकडे नात्यापुत्यातली.
नात्यापोत्यात ती हाती घेतली.
हा, अजून येणार आहेत खरे.
आणि हे आदत कोणाचं, तुमचंच आहे का?
आदत नाही, कालवड आहे.
कालवड आहे. बरं बरं, ते काय मला आंध्रामुळे लक्षात आलं नाही.
हा, कालवड. हा.
मुळशीचा, मुळशीचा हरणे नाव तुमचं?
रोहित गेमसे.
बरं बरं, आपण मित्रांनो विश्वजित खोळे त्यांच्या गोठ्यावरती उ- उतरलेला आहे. कसं काय नियोजन आहे उद्या कोणावर दिसेल?
मुंबईचा बैल आहे पाखरा म्हणून.
बरं बरं, पाखरेबरोबर नियोजन आहे मित्रांनो. मुळशीचा हरण्यासुद्धा आलेला आहे. चला अजून बघू कोण आले. मित्रांनो, आपल्या समवेत आकाश आहेत, आकाश भाऊ खुळे आहेत खुळेवाडीतले. काय सांगाल, तुमच्याकडे कोणती कोणती बैल आलेत?
भुंगा आलाय पुण्याचा.
कुठला भुंगा? पुण्याचा भुंगा आहे. अं, शेठचं नाव काय?
अं, ही ऋतुराज भोसले.
ऋतुराज भोसले. आणि दुसरी कुठली बैल आलेत?
दुसरा तो पण भुंगाच आहे पुण्याचा.
भुंगाच पुण्याचा. त्यांचं शेठचं नाव?
त्यांचं संतोष चव्हाण आहे.
बरं बरं, कसं नियोजन आहे ह्या भुंगाचं, कसं नियोजन आहे?
ह्या भुंगाला तुळजापूरचा बैल आहे.
तुळजापूरचा. आणि ह्या भुंगाला?
हा पंढरपूरचा आहे.
बरं, दोन भुंगा भुंगा.
हां,
तुमच्या भागामध्ये खूप बैल उतरली तर जुना हिंद केसरी बैलपोळा मैदान होतंय उद्या, काय वाटतंय कसं?
हो, चांगलं वाटतंय की गावचं मैदान आहे थोडक्यात.
बरं, थोडक्यात गावचंच मैदान आहे म्हणजे त्यामुळे आनंद वाटतंय.
हां, गावचं आनंद वाटतो.
चला मित्रांनो, धन्यवाद.
धन्यवाद.